महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र फाडून बाबासाहेबांचा अवमान करणारा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करा आणि त्यांना अटक करा अशी जाहीर मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश, प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केली या प्रसंगी ज्येष्ठ सरचिटणीस प्रभाकर सावंत सरचिटणीस रवींद्र पालव महिला अध्यक्ष वैंथतई गोतपगार युवक अध्यक्ष वीरू वाघमारे विद्यार्थी अध्यक्ष कौस्तुभ गायकवाड सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष मंगेश सूर्यवंशी जिल्हा कार्यकारिणी सदस्य दिनेश मेहरोल विजय देशमुख मिलिंद डिचवलकर विधानसभा अध्यक्ष अजय सतपाळ प्रभाग अध्यक्ष समीर शेख दिनेश सोनकांबळे सुपून मेहरा उबर शेख शेहबाज चेऊलकर विजय धुमाळ आणि इतर पदाधिकारी येथे उपस्थित होते फोटोच जाळायचा होता त्यांचा जाळायचा होता जे कृत्य त्यांनी आज महाड इथील चौदार तळे इथे मी कायम त्यांना म्हणतो की ते डॉक्टर जितेंद्र आवड नाहीत तर नकलाकार नाटककार आणि नौटंकीकार जितेंद्र आवाड आहेत आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेलं पोस्टर त्यांनी आंदोलन करताना फाडून टाकलं त्यामुळे त्यांच्या मनामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किती श्रद्धा आणि निष्ठा आहे हे दिसून आलं मनुस्मृतीचा विरोध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचे श्लोक पाठ्यक्रमामध्ये येणार नाहीत हे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांची स्पष्ट भूमिका आहे पण ज्यांना नाटक करायची सवय आहे ते आंदोलन करायला आज महाडला गेले आणि आंदोलन करण्याच्या भरामध्ये परमपूज्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे त्यांच्यावर महाडीतील पोलीस स्टेशनवर फौजदारी गुन्हा ते व त्यांच्याबरोबर फोटोमध्ये दिसणारे त्यांचे सर्व सहकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांना अटक झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे मागणी मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल महाड इथल्या पोलीस स्टेशनमध्ये झाला पाहिजे त्यांच्या सर्व सहकार्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण नाटकी नाट्य संमेलन सारखे नाटकी आमदार आहेत ते नाटक करायला गेले म्हणजे खालती डोकं वरती पाय तसं जितेंद्र आवाडची परिस्थिती झालेली आहे आणि तुम्ही जे नाटकी आंदोलन करा गेले आणि त्या नाटकामध्ये ते सिद्ध झालं आणि त्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे बराजका साहेबांनी जसं सांगितलं आम्ही तातडीने महाड तिथे रायगड एस पींना फोन केलेला आहे आणि महाड पोलीस स्टेशनला तातडीने गुन्हा दाखल करण्यात यावं असं आपमान सहन करणार नाही म्हणजे जे फोटो तुम्ही हातात ठेवलेले आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तुम्ही विसर पडलं आहे तर कोणाचा फोटो पाडतायत काय पाडतायत म्हणजे किती नाटक त्यांच्या डोक्यात आहे आणि किती गुरुमी आहे तर दिसते आपल्याला म्हणून हे महाराष्ट्रातली जनता पुरोगामी विचार मांडायचं आणि पुरोगामी विचार मांडत असताना आपण कसे कृत्य करायचे हे सिद्ध होतं म्हणजे फक्त फक्त तर जीवावर खोटा खोटं आणि खोटंच म्हणणं आहे त्यांच्या मनात आणि त्या समोर आलेलं आहे म्हणून पुरोगामी विचाराबाबतीत आम्ही असा अजिबात सहन करणार नाही आणि गुन्हा नोंदवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि जेवढ्या फोटोमध्ये सर्व ठाणेतून घेऊन गेलेली लोकं आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंदवला पाहिजे